आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. वाल्मिक कराड स्वतःचं व्हिडिओ शेअर करत पोलिसांना शरण. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण चांगलेच चर्चेत आहे. या प्रकरणी गेल्या काही दिवसांपासून फरार असलेला वाल्मिक कराड पोलिसांना शरण आला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये आरोप होत असलेला वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी ऑफिसच्या मुख्यालयामध्ये शरण आला आहे. वाल्मिक कराड काय म्हणाले? मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झाली आहे. मला अटकपूर्व जामिनाचा अधिकार असताना सीआयडी ऑफिस पुणे पाषाण रोड येथे सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी आणि फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय द्वेषापोटी माझं नाव जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष येतील आणि मी त्यात दोषी दिसलो तर न्यायदेवता जी शिक्षा देईल ती भोगायला मी तयार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड गेल्या अनेक दिवसांपासून फरार होते. बीड जिल्ह्यामध्ये 28 डिसेंबरला सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला होता. वाल्मिक कराडला सरकारमधील मंत्र्यांचा वरदहस्त असून त्याला पाठीशी जात असल्याचा आरोप विरोधक आणि सामान्य जनतेकडून केला जात होता. अखेर मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराड सीआयडी कार्यालयात आत्मसमर्पण केले आहे. गेल्या काही दिवसांपासून तो फरार होता. आता या प्रकरणात आणखी काय खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी वाल्मिक कराड, केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी CID office Pune Pashan road इथं सिलेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ती मी भोगायला तयार आहे.